नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. अर्थातच या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं ही जी मागणी आहे आणि त्याची घोषणा बहुतेक उद्या स्वतः नरेंद्र मोदी करतील अशी देखील भूमिपुत्रांची अपेक्षा आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी, तिथे स्थळ पाहणी करण्यासाठी आमदार Prashant Thakur आज या ठिकाणी आलेले आहेत. तर कशा रीतीने तयारी चालू आहे त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचे. साहेब, उद्याची कार्यक्रमाची तयारी आपण पाहत आहात, नेमका कशा रीतीने तयारी चालू आहे, काय काय गोष्टी आपल्याला पाहायला आणि कुठे कार्यकर्त्यांना काय नेमकं आपण आवाहन करणार?
आम्हा सर्वांच्यासाठी हा एक आनंदाचा क्षण आहे की पनवेल तालुक्यामध्ये हा विमानतळ होतोय आणि या विमानतळाच्यामुळे पनवेल उरण तालुका आणि सगळ्या नव्या मुंबई परिसराचं चित्र विकासाच्या दृष्टिकोनातून प्रचंड प्रमाणामध्ये बदलणार आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती रोजगाराच्या, स्वयंरोजगाराच्या संधी या इथल्या परिसरातल्या तरुणांना निर्माण होणार आहेत आणि त्यामुळे याचा मनापासून आनंद आहे. आणि त्याचबरोबरीनं ज्या लोकनेते दिबा पाटील साहेबांनी या परिसरासाठी स्वतःचा घाम गाळला, रक्त सांडलं, त्यांचं नाव विमानतळाला लागलं पाहिजे यासाठी इथल्या भूमिपुत्रांनी, प्रकल्पग्रस्तांनी संघर्ष केला, त्या दिबा पाटील साहेबांचं नाव सुद्धा या विमानतळाला लागणार हे मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं. पंतप्रधानांनी तशी संमती दिल्याचं कळवलंय. त्याप्रमाणे निश्चितपणानं ते नाव लागणार याची खात्री सर्व प्रकल्पग्रस्तांच्या, भूमिपुत्रांच्या मनात आहे आणि त्यामुळे हा विमानतळ, या विमानतळाचं स्वागत करायला आम्हाला आनंद आहे. या विमानतळाच्यासाठी ज्या भूमिपुत्रांना प्रकल्पग्रस्त व्हावं लागलं, प्रकल्पामध्ये ज्यांची गावं उठलेली आहेत, ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यांचं सुद्धा पुनर्वसन हे योग्य पद्धतीने झालंय आणि मग विमानतळ चालू होतोय. हे या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेच्यासाठी एक आदर्श अशा पद्धतीचं उदाहरण आहे आणि ते आमच्या या प्रकल्पामुळे होतंय. त्या प्रकल्पामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत. त्यांनी आजवर ज्या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं त्याचं उद्घाटन करायला ते आले आणि त्यामुळे ज्या विकासाची फळं आम्हाला प्रकल्पग्रस्तांना, भूमिपुत्रांना चाखता आली पाहिजेत आम्ही म्हणत होतो, त्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी होऊ असा आम्हाला पूर्णपणाने विश्वास आहे.
उद्या हा जो कार्यक्रम आहे एक्झॅक्टली किती वाजता सुरू होणार आहे, कार्यकर्ते किती मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जमणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृती समिती या ठिकाणी असणार आहे का?
दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी माननीय पंतप्रधान या ठिकाणी उतरणार आहेत. त्यामुळे आम्ही सगळ्यांना आवाहन केले दोन वाजेपर्यंत आपण मंडपामध्ये पोहोचा. पन्नास हजार पेक्षा जास्त लोक येतील, त्यामुळे एकाच वेळेला जर पोहोचायला लागले तर त्याच्यातून ट्रॅफिक जाम होऊ शकतो. त्यामुळे आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्ही दोनच्या आधी एक ते दोनच्या दरम्यान या ठिकाणी पोहोचा. येणाऱ्या सगळ्या लोकांच्यासाठी विशाल असे मंडप उभे राहिलेले आहेत. पाहुणे मंडपा स्टेजवर यायच्या आधी तिथे काही प्रेरणादायी गाणी ही त्या ठिकाणी वाजणार आहेत. याचबरोबर येणाऱ्या लोकांसाठी पाणी, चहा याची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केली, जेणेकरून ऊन असलं तर उन्हाचा त्रास होऊ नये, पाऊस असला तर पावसाचा त्रास या लोकांना होऊ नये. संपूर्ण प्रकल्पग्रस्त या परिसरातले हे या प्रकल्पाच्या स्वागतासाठी इथे असणार आहेत आणि त्यामुळे विमानतळाचं नाव लागावं म्हणून कृती समितीनं जो संघर्ष केलेला होता त्या कृती समितीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना हे सिडकोच्या माध्यमातून निमंत्रित केलं जावं असं आम्ही सिडकोला बोललेलो आहोत. सिडकोच्या माध्यमातून त्यांना तशा पद्धतीने निमंत्रण देण्यात येतील, देण्यात येत आहेत ना, याची आम्ही खात्री करून घेऊ.
एकीकडे उद्या नरेंद्र म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार आहेत आणि दिबा पाटलांच्या नावाची घोषणा केली जाईल अशी जी प्रकल्पग्रस्तांची भावना आहे, तुम्हाला असं वाटतं का बाबा पहिल्यांदा ती घोषणा होईल आणि नंतरच सगळ्या गोष्टी चालू होतील?
खरं तर आपल्या सगळ्यांना आनंद होईल जर पंतप्रधान अशा पद्धतीची घोषणा केली तर, पण आतापर्यंत का झालेलं नाही? कारण या विमानतळाच्या नावाच्या सोबत आपण ऐकलं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की देहू माफ करा पुण्याचा विमानतळ आहे त्याला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं नाव द्यायचं आहे. संभाजीनगर आता पूर्वीचं औरंगाबाद, त्या संभाजीनगरच्या विमानतळाला संभाजी महाराजांचं नाव द्यायचं आहे. म्हणजे केवळ एक दिबा पाटील साहेबांचं नाव थांबले अशातला भाग नाही, ही विमानतळ सुरू आहेत, त्यांच्या नावाचा विषय आहे, या संदर्भात पॉलिसी ठरते. लक्षात घेऊया आपण, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ज्या वेळेला कोरोनाची लस ही सुरू केली तेव्हा कोरोनाची पहिली लस त्यांनी नाही घेतली, पहिले अधिकाऱ्यांना लस दिली गेली आणि मग जे कोणी शासकीय लोकप्रतिनिधी असतील त्यांना लस घ्यायची. त्या पहिल्या दिवशी मोदीजींनी लस घेतली, पण त्याच्या आधी घुसून त्यांनी काही त्याच्यामध्ये केलेलं नाही. नियमांच्या पायमल्ली करून एखादी गोष्ट करणे हल्ली कोर्टही आहेत, त्यामुळे या कोर्टामध्ये सुद्धा अनेक लोक वेगवेगळ्या मार्गाने जात राहतात. त्यामुळे मला असं वाटतं की प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे आणि ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून या नावाची घोषणा झाली पाहिजे. ते नाव सगळ्या फलकांवर लागलं पाहिजे, सगळ्या डिजिटल मीडियावरती जिथं जिथं नाव विमानतळ असेल नव्या मुंबईचं त्याच्याबरोबर लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव त्या ठिकाणी जोडलं गेलेलं असेल तर याचा आम्हाला जास्त आनंद होणार आहे. हे चालू होण्याच्या दृष्टिकोनातून काल परवाच्या बातम्या आहेत की वीस डिसेंबर ला प्रत्यक्षरित्या कदाचित विमानतळ सुरू होईल, त्याच्या आधी हे नाव लागलं पाहिजे, ही सगळ्यांचीच भावना आहे.
अरे महाविकास आघाडी उद्या निदर्शनं करणार आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा प्रत्यक्षात या ठिकाणी या विमानतळाच्या नामकरणाची जरी घोषणा झाली असती तरी मुख्यमंत्र्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स वगैरे काही घेतली नाही. शिवाय आता जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असे स्वागताचे बोर्ड लागलेले आहेत ते देखील कुठेतरी शंका निर्माण करतात आणि अशा वेळी पंतप्रधान जर येतील आणि मग विमानतळाचं नाव लागेल का याविषयी आम्हाला साशंकता आहे आणि त्या दृष्टीनं एकतर या निषेध आंदोलन ते करणार आहेत, सात आठ ते दहा हजार लोक जमतील असं त्यांनी नुकतीच माहिती दिलेली आहे. शिवाय पुनर्वसनाच्या बाबतीत देखील रोजगाराचा प्रश्न आपण म्हणाल की लागला, पण त्यांचं असं म्हणणं की नाही, बऱ्याच लोकांना अजून नोकरी किंवा रोजगाराच्या संधी मिळत नाही, या सगळ्या बाबतीत त्यांचं निदर्शन या ठिकाणी उद्या होणार आहेत. तुम्ही याकडे कसं बघता?
महाविकास आघाडी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव लागावं म्हणून निदर्शन करणार आहे का?
कारण तशा पद्धतीची त्यांची इच्छा होती, तशा पद्धतीनं त्यांच्या सगळ्या पक्षाचे नेते महाविकास आघाडीमध्ये असलेले, मग ते स्थानिक स्तरावरचे काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची मागणी बाळासाहेब ठाकरेंचं नाव लागावी अशी होती. आता त्या मागणीसाठी ते निदर्शनं करणार असले तर त्यांना कोण कोण शुभेच्छा द्यायला जाणारच बघावं लागेल. या सगळ्या लोकांनी एक वर्षभर दिबा पाटील साहेबांचं नाव लागू दिलेलं नव्हतं. ज्या दिवशी यांचं सरकार जाणार शेवटच्या दिवशी यांनी कॅबिनेट घेतली, ज्या कॅबिनेटला खरं तर काहीच अर्थ नाही का त्या कॅबिनेटच्या पाठी आमदारांचं बळ नव्हतं. तर त्यामुळे अशा पद्धतीनं हे जे लोक या आंदोलनात नव्हते, आंदोलनामध्ये जो संघर्ष झाला त्या संघर्षात नव्हते, त्या लोकांनी आता ही आंदोलनं करावी हे खरोखर हास्यास्पद आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या निदर्शनांच्याकडे करमणूक म्हणून कदाचित तुम्ही पाहाल, आमच्या डोक्यामध्ये चीड येते का दिबा पाटील साहेबांच्या नावाची ज्यांना चीड नाही, त्यांच्या नाव लागलं पाहिजे याची ज्यांना चाड नाही, ते लोक या, या पद्धतीने आंदोलनाचा देखावा उभा करत असतील तर सर्वसामान्य लोकांना त्यांचा या ठिकाणी ढोंगीपणा हा पूर्णपणानं ठाऊक आहे. राहिला विषय नोकऱ्यांचा, आम्ही पूर्णपणानं आग्रही आहोत. इथं आमचे या विभागातले अध्यक्ष रुपेश धुमाळ उपस्थित आहेत, जे भाजपचे अध्यक्ष आहेत, ते या सत्तावीस गावाच्या प्रकल्पग्रस्त संस्थेच्या या समिती संस्थेमध्ये आहेत. त्यांना सोबत घेऊन ज्यांचं पहिल्यांदा या ठिकाणी पुनर्वसन करायचंय त्यांना नोकरीच्या संधी मिळाल्या पाहिजेत, आम्ही आग्रही आहोत. आणि प्रत्येक येणारी संस्था अदानी असू द्या किंवा बीव्हीजी पासून त्या वेगवेगळ्या संस्था ओसीएस पासून असतील, या सगळ्यांच्याकडे आम्ही आग्रह धरलाय आणि तो आग्रह आम्ही कायम ठेवलाय. नक्कीच या ठिकाणचे प्रकल्पग्रस्त आधी, स्थानिक त्याच्यानंतर आणि मग उरलेले या पद्धतीनं रोजगार मिळवण्यामध्ये मिळवून देण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरणार आहोत.
शेवटचा प्रश्न की उद्या या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर भूमिपुत्र असतील किंवा आपल्या आपल्या पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्व दिबा पाटलांचे चाहते असतील, या सर्वांना काय आवाहन करा?
मी सर्व लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी या परिसरामध्ये राजकीय सामाजिक आंदोलन उभं केली त्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करेन की आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून हा एक आनंदाचा क्षण आहे की ज्या वेळेला या तालुक्यामध्ये सिडको आली, वेगवेगळे प्रकल्प आले, हे प्रकल्प येत असताना त्यामध्ये औद्योगिकरण हे प्रत्यक्षरित्या तुलनेनं कमी आलं, पण विमानतळ आल्यानंतर देशामध्ये आपण सर्वत्र पाहतोय की ठिकठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती या छोट्या मोठ्या पद्धतीचे उद्योग जे विमानतळावर आधारित असतात. हा विमानतळ असा आहे की या विमानतळाच्या बरोबर त्या ठिकाणी जेएनपीटीचं पोर्ट जोडलं गेलंय, पनवेलला मोठं रेल्वे टर्मिनस बनतंय, इतका चांगला असं भौगोलिक महत्व या परिसराला आहे. त्यामुळे या विमानतळाच्यामुळे निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन होणार आहे. याशिवाय माननीय पंतप्रधान येत आहेत, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत. हा देशामधला या निवडक प्रकल्पांपैकी एक प्रकल्प असेल की ज्या प्रकल्पांमध्ये आधी पुनर्वसन झालंय आणि मग प्रकल्पाची या ठिकाणी प्रत्यक्षरित्या या ठिकाणी सुरुवात होते आहे. त्यामुळे असा प्रकल्प ज्याच्यावर अभिमान वाटला पाहिजे. आम्हाला भाजपच्या पदाधिकाऱ्यांना अभिमान वाटतो नरेंद्र मोदींचा, अभिमान वाटतो देवेंद्र फडणवीस यांचा, की त्यांच्या नेतृत्वाखाली पुनर्वसनाचे जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण झाले आणि त्यामुळे आम्ही हसतमुखानं या ठिकाणी या प्रकल्पाचं स्वागत करू. या ठिकाणी देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि सर्व मान्यवरांचं स्वागत करू.
धन्यवाद.